नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ताऱ्यांचे प्रकार. चला तर मग सुरुवात करूयात. पहिल्यांदा पाहूयात सूर्यसदृश तारे. हे तारे आकाराने सूर्यापेक्षा थोडे कमी अधिक असू शकतात. त्यांच्या तापमानामध्ये बराच फरक असतो. या ताऱ्यांना तांबूस किंवा निळा रंग असतो. उदाहरणार्थ मित्र, व्याध हे तारे. आता पुढील तारा आहे तांबडे राक्षसी तारे. यांचे तापमान 3000 ते 4000 अंश सेल्सिअसच्या दरम्यान असते, पण त्यांची तेजस्विता सूर्याच्या 100 पट असू शकते. व्यास सूर्याच्या 10 ते 100 पट दरम्यान असतो. या ताऱ्यांचा रंग तांबडा असतो. आता पुढील तारे आहेत महाराक्षसी तारे. महाराक्षसी तारे हे तांबड्या राक्षसी ताऱ्यापेक्षाही मोठे व तेजस्वी असतात. या ताऱ्यांचे तापमान 3000 ते 4000 अंश सेल्सिअस दरम्यान असते. व्यास सूर्यापेक्षाही शेकडो पट जास्त असतो. आता पुढील तारे आहेत जोड तारे. आकाशातील निम्म्यापेक्षा जास्त तारे हे जोड तारे असतात. दोन तारे परस्पराभोवती भ्रमण करतात. काही वेळा 3 किंवा 4 तारे परस्पराभोवती भ्रमण करताना आढळतात. पुढील तारे आहेत रूपविकारी तारे. या ताऱ्यांची तेजस्विता व आकार स्थिर राहत नाही. सतत आकुंचन प्रसरण होत असते. तारा प्रसरण पावला की तो कमी ऊर्जा उत्सर्जित करतो, तेव्हा ताऱ्याचे तेज कमी होते. ताऱ्यांचे आकुंचन झाले की त्याच्या पृष्ठभागाचे तापमान वाढते व तारा जास्त उत्सर्जित होतो, त्यामुळे तो अधिक तेजस्वी दिसतो. उदाहरणादाखल पाहायचं झालं तर ध्रुव तारा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.